नवी मुंबईतील नेरूळ परिसरात डान्स बारवरील बंदी धाब्यावर बसवून अवैध बार माफियांचा बेधडक सुळसुळाट सुरू आहे. फक्त दोन दिवसांच्या अंतरात उघडकीस आलेल्या दोन घटना, सेक्टर अठरा मधील रेड रोज बार आणि शिरवणे गावातील सोना लेडीज बार यांनी पोलिसांच्या नाकर्तेपणाचा आणि कारवाईतील उघडपणे होत असलेल्या डोळेझाकीचा भंडाफोड केला आहे. रेड रोज बारमध्ये पहाटे चार वाजेपर्यंत परवानगीशिवाय अश्लील नृत्य, पैशांचा पाऊस आणि बारगर्ल्सना ग्राहकांकडे रोकड गोळा करण्यास भाग पाडल्याचा स्पाय कॅमेऱ्यातील व्हिडिओ पुरावा समोर आला. तर सोना लेडीज बारमध्ये परवानगी नसताना रात्री उशिरापर्यंत लेडीज डान्स शो, जोरदार संगीत आणि बेलगाम ग्राहकांचे थैमान दिसून आले. दोन्ही बार नेरूळ पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असतानाही एकदाही योग्य कारवाई न होणे, परवान्याची मुदत संपलेल्या बारवर साधा छापासुद्धा न टाकणे आणि तक्रारींची सतत दखल न घेणे यामुळे पोलीस आणि बार मालकांमध्ये साटेलोटे असल्याची चर्चा जोरात आहे. डान्स बारवर बंदी असतानाही नेरूळमध्ये दोन दोन बार बेधडकपणे सुरू असणे, नोटांचा पाऊस आणि अश्लीलतेचा उघड उघड बाजार मांडला जाणे हे नवी मुंबईतील कायदा सुव्यवस्थेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे करते. नागरिकांचा प्रश्न आता सरळ आहे, नेरूळ पोलीस नेमके कोणाच्या बाजूने आहेत, कायद्याच्या की बार माफियांच्या? अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब, फेसबुक व इंस्टाग्राम चॅनलला आजच सबस्क्राईब व फॉलो करा व सर्व बातम्या अगदी सहजपणे मिळवा. धन्यवाद.